मंडणगड न्यायालय नूतन इमारतीचे उद्घाटन, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत न्याय, सरन्यायाधीश भूषण गवई. Ratnagiri Mandangad येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आदी मान्यवर उपस्थित होते. सरन्यायाधीश गवई म्हणाले, समाजातील शेवटच्या नागरिकाला कमी वेळेत आणि कमी खर्चात न्याय मिळवून देणं हेच बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक व आर्थिक समानतेच्या स्वप्नपूर्तीकडे जाणारं पाऊल आहे. महाराष्ट्र शासनानं राज्यभर उभारलेल्या आधुनिक न्यायालयीन इमारतींचं त्यांनी कौतुक केले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, अवघ्या 2 वर्षात ही सुंदर इमारत उभी राहिली आहे. मंडणगड न्यायालयामुळे 4 लाखांहून अधिक नागरिकांना दिलासा मिळेल. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी न्याय ही लोकशाहीची पायवाट असल्याचं सांगत वंचितांना न्याय मिळवून देणं हेच शासनाचं उद्दिष्ट असल्याचं नमूद केलंय. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण, ग्रंथालय उद्घाटन आणि कामगारांचा सत्कार करण्यात आला. वकील, अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.